ज्ञानापासून व संधीपासून वंचित असलेल्या शोषित व दलित जनतेला स्वदेशातील कपटी व जुलमी उच्चवर्णीयांविरुद्ध संघटित चळवळीच्या मार्गाने प्रतिकार करणारी प्रेरणा देणारे स्त्री शिक्षणाचे प्रणेते क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची एकशे पंच्याण्णवी जयंती सालाबाद प्रमाणे यंदाही लोंढेगल्ली परिसरातील शिवशक्ती मित्र मंडळ व उदय गोळेसर यांच्या संयुक्त विद्यमाने मोठ्या उत्साहात विविध उपक्रमांनी साजरी झाली. त्यानिमित्त परिसरात करण्यात आलेली आरास सर्वांचे लक्ष वेधणारी ठरली.
दलितांच्या उत्थानाचा उद्गाता आणि शेतकऱ्यांसाठी शेतकी तत्वज्ञान मांडणारा भारतातील पहिला हाडाचा माणूस, एकाच वेळी अनेक क्षेत्रात काम करताना प्रस्थापित मूल्यांची, परंपरेची चिकित्सा करत न पटणाऱ्या रूढींना नाकारणारा, सत्याचा अखंड शोध घेणारा समाजप्रवर्तक, प्रस्थापित मूल्यांना आणि पुरोहितशाहींना निर्माण केलेल्या पोथीनिष्ठ समाजरचनेला सर्वप्रथम सुरुंग लावून उद्ध्वस्त करणारा बुलंद व्यक्तिमत्व म्हणजे क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची एकशे पंच्याण्णवी जयंती सालाबादप्रमाणे यंदाही शहरातील लोंढेगल्ली परिसरातील शिवशक्ती मित्रमंडळ व उदय गोळेसर यांच्या संयुक्त विद्यमाने मोठी उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी माजी आमदार राजाभाऊ वाजे व युवा नेते उदय सांगळे यांच्या हस्ते ज्योतिबांच्या पुतळ्याचे पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. यावेळी मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांकडून आकर्षक अशी आरास करण्यात आली होती. जयंती उत्सवास प्रमुख पाहुणे म्हणून महामित्र दत्तात्रय वायचळे, उदय गोळेसर, डॉक्टर विष्णू अत्रे, नामदेव कोतवाल, माजी नगरसेवक पंकज मोरे, माजी नगरसेवक शैलेश नाईक, माजी नगरसेवक गोविंदराव लोखंडे, योगेश नरोटे, श्रीराम गवळी, एकनाथ बाबा लोंढे, संजय झगडे, राजेंद्र लोंढे, राजेंद्र आंबेकर, दत्ता गोळेसर, मनोज महात्मे, राजेंद्र मेठे सर, विशाल लोंढे, शरद जाधव, शंकर गोळेसर, पांडुरंग गोळेसर, दीपक भाटजिरे आदी मान्यवर उपस्थित होते. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी राजेंद्र गोळेसर, सदाशिव गोळेसर, सचिन लोंढे, किरण गवळी, सचिन मेटे, दिनेश भाटजिरे, गणेश गोळेसर, हनुमान गोळेसर, अविनाश गवळी, राकेश भाटजिरे, गणेश जाधव, निलेश लोणारे, विजय भाटजिरे, भरत जगताप, योगेश मुटके, संतोष उगले आदींसह शिवशक्ती मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. एस सी न्यूजसाठी रोहन भावसार.
राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांचं यांची जयंती आणि आदिवासी क्रांतिकारक ख्वाजा नाईक यांचा पुण्यस्मरण दिन या ठिकाणी शिवशक्ती मंडळाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिवजयंती असे महापुरुषांचे विविध उपक्रम या ठिकाणी घेतले जातात. आणि या प्रसंगी उदय भाऊचा उदय भाऊ गोळे सरांचा अतिशय मोलाचा सहभाग तनमन धनाने असतो, म्हणून त्यांचे विशेष आभार. या परिसरातील सर्व नागरिक महात्मा फुले विद्यालयाच्या माध्यमातून महात्मा फुलेंचे विचार या पंच बहुजन समाजामध्ये पसरविण्याचं काम करत आहेत. या सर्व महापुरुषांना वंदन करतो. अधिक काही वेळ घेणार नाही, पण मी एक एक नक्कीच सांगतो की आमच्या या परिसरातील कारभाऱ्यांनी या ठिकाणी सिन्नर सारख्या विडी कामगारांमधून एक अतिशय सुंदर असं महात्मा फुले विद्यालयाची एकोणीसशे एकोणसत्तर साली सदुसष्ट साली स्थापना केली आणि त्याचं वटवृक्षात रूपांतर झालं. मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं की दिवंगत आमदार राजा नानासाहेब गडाख आणि आदरणीय वंदनीय शंकर अण्णा शंकरशेठ वाजे अण्णा यांच्या सततच्या मार्गदर्शनामुळे आज इथे त्या ठिकाणी भव्य अशी वास्तू उभी आहे, याचा आम्हाला निश्चित अभिमान वाटतो.
ज्योतिबा फुले यांच्या जयंती उत्सवानिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित आदरणीय भाऊ, उपस्थित असलेले दत्ता मामा, आमचे मामा डॉक्टर साहेब, संजू भाऊ, आत्ताच ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं वायचळे साहेब, नामदेव भाऊ कोतवाल, शैलू अण्णा, पंकज भाऊ, या कार्यक्रमाचे संयोजक आमचे सहकारी मित्र उदय भाऊ गोळे सर, आज संपूर्ण राज्यभर देशभर क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतींना आपण सर्वच जण अभिवादन करतो. उदय भाऊ गोळे सर यांचं कौतुक केलं पाहिजे की कुठलाही उपक्रम असला, मग छत्रपती शिवरायांची जयंती असेल, अनेक वेगवेगळे उपक्रम त्यांच्या संकल्पनेतून आपल्या या प्रभागामध्ये परिसरामध्ये साजरे होतात आणि एक चांगलं आगळं वेगळं असं स्वरूप त्या कार्यक्रमाला दिलं जातं. वायचाळे साहेबांनी अतिशय सविस्तर आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. मी अधिक वेळ न घेता क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतींना अभिवादन करतो. अनेक वेगवेगळे कार्यक्रम आहे. रात्री आपल्या सिन्नर शहरातला जो पूर्णाकृती महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा आहे तिथेही अभिवादन अनेक सहकाऱ्यांनी केलं. आपल्या गावामध्ये मग छत्रपती शिवरायांचा पुतळा असेल, आपले आदरणीय प्रकाश भाऊ वाजे यांच्या प्रयत्नातून पूर्णाकृती महात्मा ज्योतिबा फुले यांचा सिन्नर शहरामध्ये पुतळा उभा राहिला आणि त्यामुळे आपण अभिवादन त्या ठिकाणी करू शकतो. निश्चितपणानं उदयजी गोळे सर यांचं मी अभिनंदन करतो आणि असेच उपक्रम त्यांच्या माध्यमातून या पुढच्या काळातही घडत जावो अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांची एकशे पंच्याण्णवी जयंती या निमित्तानं आपण सर्व या ठिकाणी उपस्थित झालात. आदरणीय जनसेवक राजाभाऊ वाजे असतील, उदयभाऊ सांगळे असतील, डॉक्टर अत्रे असतील, कोतवाल काका असतील आणि सर्व परिसरातील नागरिक असतील, सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून जे अभिवादन केलं त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे आणि आपण उपस्थित राहिल्याबद्दल धन्यवाद.